Sharadchandra Pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचार दौरा जोमात चालू आहे. या प्रचारामध्ये मेळाव्यांमध्ये अनेक लोक पक्षात प्रवेश करीत असल्यामुळे आज धुळे जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पवार गटामध्ये प्रवेश झाल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या काळात शरदचंद्र पवार गटाचे आमदार जळगाव जिल्ह्यामधून कमीत कमी तीन आमदार असतील असे चित्र निर्माण झाले आहे. त्यामधून धुळ्यामधून तर पारोळामधून माजी मंत्री सतीश पाटील यांचं नाव आघाडीवर असल्यामुळे यावेळेस आमदारांची संख्या वाढण्याची शक्यता दर्शवली जात आहे. खासदार सुप्रिया सुळे यांचे भाषण तसेच त्यांनी पवार साहेबांच्या कामांचं कौतुक व सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याच्या समाजसेविका म्हणून आज त्यांनी सर्वसामान्य असं स्वरूप दाखवलं आहे. त्यावर अनेकांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलंय. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत पवार गटाचे आमदार धुळे, नंदुरबार, जळगावमधून जास्तीत जास्त असतील असंही तर्कवितर्क केल्या जात आहे.
जेवढा अधिकार मुलीचा आहे तेवढाच आहे. बायकोचं नाव प्रत्येक प्रॉपर्टीमध्ये नवऱ्याने घातले, एवढे सगळे मोठे म्हणजे निर्णय प्रक्रियेत आदरणीय पवारसाहेबांनी किती मुलींना आणलं, पहिला मुद्दा. आणि त्याचबरोबर त्याचा पुढचा टप्पा म्हणजे आता एकी 1500 रुपये आणले, आम्ही पैसेही वाढवू, महिलांची सुरक्षितताही करू आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे काय करायला लागेल ते सगळं करू. तुम्हाला उदाहरण देते, तर तुम्ही म्हणला ते भाषण झालं, पुढे काय? मी शब्द तुम्हाला देते. आता एखाद्याचं माझं कॉपी पण करते भाषण ऐकून, त्याच्यामुळे विचार करते सांगू का नको. हे सगळे कॉपी कॅटवाले सरकार आहे. मी तुम्हाला शब्द देते की आणि इलेक्शन आल्यावर एक महिना आधी नाही, जेव्हा लोकसभा हरल्यानंतर यांनी जसं केलं तसं काम आम्ही करणार नाही. आमचं सरकार आल्यावर पहिल्या महिन्यामध्ये बचत गटाच्या प्रत्येक व्यक्तीला तिचा हक्काचं जिल्ह्याला आणि तालुक्याला दुकान करू, जिथे रोटेशनमध्ये त्या दुकानात त्यांचा माल ते देऊ शकतील. त्याचबरोबर इंटरेस्ट रेट्स जे लोन महिला बचत गट करतं ते शून्यावर आणण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही मिळून प्रयत्न केले पाहिजे. तिसरं, महिलांना सगळ्यात मोठी भेट आमचं सरकार देईल ती म्हणजे महागाई कमी करणे. ही सगळ्यात मोठी भेट महिलांना. आणि शेतकरीचा जो शेतीसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्याचा जीएसटी शून्यावर आणण्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही जीएसटी काउन्सिलमध्ये करू. तुम्हाला माहिती आहे, जीएसटी काउन्सिलमध्ये सगळे पक्ष असतात, त्या सगळे राज्य असतात, त्याच्यासाठी लॉबिंग करू, जाऊ प्रत्येक राज्याच्या फायनान्स मिनिस्टरची भेट घेऊन विनंती करू की बाबा हे सगळं बी बियाणं शेतीचा खर्च कसा कमी करता येईल, सगळ्यात मोठी भेट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.